नितीन गडकरी प्राध्यापक राम शिंदेंच्या प्रचार सभेत बोलत होते. लग्न आम्ही करायचं, मुलं आम्ही जन्माला घालायची आणि गावभर लाडू मात्र दुसरेच लोक वाटत आहेत. मी मंत्री म्हणून कामं केली, राम शिंदेंनी वेळोवेळी त्या कामांचा पाठपुरावा केला आणि आता श्रेय मात्र दुसरेच लोक लाटत आहेत असा आरोप त्यांनी थेट रोहित पवारांवर केला. शिवाय इथली MIDCच्या श्रेयवादाची लढाई देखील महाराष्ट्राला काही नवी नाही. आता कर्जत जामखेडच्या हॉटसीट लढतीत यामुळे अधिक रंग दिसून येतोय. मुळात भूमिपुत्र विरुद्ध राजपुत्र असं वातावरण राम शिंदेंनी चांगलंच तापवलंय. पण आता आपण इथल्याच लोकांचे आहोत असं म्हणणारे रोहित पवार पण काही कच्चे खेळाडू नक्कीच नाही. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काटे की टक्कर म्हणता येतील असे काही मोजके मतदारसंघ आहेत. त्यापैकी टॉपला असलेला मतदारसंघ म्हणजे कर्जत जामखेड विधानसभा. याच टॉपच्या लढतीत टॉपला नक्की कोण असेल हेच जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार मंडळी, मी वैष्णवी आणि तुम्ही पाहताय .EXP. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ हा अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचा एक भाग. यंदाच्या लोकसभेत लंकेविरुद्ध विखे पाटील या लढतीत या मतदारसंघाची भूमिका काय होती याकडे आपण व्हिडिओच्या शेवटी वळणारच आहोत. मराठवाड्याला लागून आणि बारामतीला खेटून असल्याने पाणी प्रश्नापासून ते जातीय समीकरणांपर्यंत सगळ्याच गोष्टींवर इथलं राजकारण चालतं. त्यामुळे इथल्या जागेसाठी कोण जिंकणार हे पैजेवर सांगता येणार नाही असं जाणकारांचं मत आहे. पण मागच्या टर्मला बारामतीकर पवारांची तिसरी पिढी रोहित पवार यांनी आपली राजकीय एंट्री याच मतदारसंघातून मारली आणि कर्जत जामखेडची निवडणूक अजून जास्त हाय प्रोफाईल झाली. त्यात भर म्हणजे पवारांची ही लढत तत्कालीन गृहराज्यमंत्री असलेल्या प्राध्यापक राम शिंदेविरुद्ध होती. पण या हाय प्रोफाईल लढतीत रोहित पवारांनी विजयाचा भंडारा उधळला आणि भूमिपुत्र असलेल्या राम शिंदेंना पराभव स्वीकारावा लागला. पण या पराभवाची सल राम शिंदेच्या जिव्हारी नक्कीच दिसते, कारण सध्या विधान परिषदेचे सदस्य असताना देखील 2024च्या विधानसभेला पुन्हा एकदा त्यांनी शड्डू ठोकलाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रोहित पवार 1,35,824 मते मिळवून विजयी झाले. त्यावेळी भाजप पक्षाचे राम शिंदे यांना 92,477 अशी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. पण त्याच्या आधीच्या दोन टर्म हेच राम शिंदे एक हाती विजय मिळवत आले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत शिंदे 84,058 मते मिळवून विजयी झाले होते. त्यावेळी शिवसेना पक्षाचे रमेश खाडे यांनी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती. 2009ला केशवराव देशमुख यांना पराभूत करत राम शिंदे निवडून आले होते. त्यावेळी त्यांना मिळालेली मतं होती 42,845 इतकी. पण शिंदे आमदारकीची हॅट्रिक करणार तोच रोहित पवारांनी एंट्री घेतली. त्यामुळे यंदा राम शिंदेंनी चांगलीच कंबर कसली. 2019च्या त्यांच्या पराभवाचं एक कारण असंही सांगितलं जातं की मंत्रिपद मिळाल्यामुळे त्यांचं मतदारसंघात लक्ष कमी झालं होतं. त्यामुळेच यावेळी शिंदे डोअर टू डोअर प्रचार करताना दिसत आहेत. त्याचसोबत शिंदेंनी भूमिपुत्र म्हणून या जागेवर केलेला दावा किती सुफळ ठरेल हे बघणं पण तितकंच महत्वाचं आहे. मुळात राम शिंदे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे माहेरकडचे वंशज आहेत. त्यामुळे धनगर समाजाची एक गठ्ठा मतं ही त्यांची जमेची बाजू आहे. त्यातच रोहित पवारांचे समर्थक राहिलेले आणि अहिल्याबाईंचे वंशज असलेले अक्षय शिंदे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत केलेला प्रवेश देखील राम शिंदेंना पाठबळ देणारा ठरणार आहे. त्यामुळे ही शिंदे काका पुतण्यांची जोडी जोरात कामाला लागली.
कर्जत जामखेडच्या जातीय समीकरणाचा विचार करता मतदारसंघात जवळपास 30 ते 32% मराठा मतदार आहेत, तर धनगर समाज 17%, माळी समाज 12%, वंजारी समाज 8% आणि इतर ओबीसी 7%, तर मुस्लिम समाज 6%. नवबौद्ध समाज देखील मोठ्या प्रमाणावर आहे. शिवाय SC आणि ST मतदारांचं संख्याबळ देखील जास्त आहे. या आकडेवारीचा विचार करता कर्जत जामखेड मतदारसंघात माधव पॅटर्न हमखास चालतो. पण मागच्या वेळी रोहीत पवार मराठा मतदारांची एक गठ्ठा मतं मिळवण्यात यशस्वी ठरले आणि इथंच राम शिंदेचा डाव गणला. सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे लोकसभेला कर्जत जामखेडने काय कौल दिला होता हे पण तितकंच महत्वाचं आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे निलेश लंके जरी निवडून गेले असले तरी मतदारसंघात त्यांचाच आमदार असूनही रोहित पवार काही त्यांना लक्षणीय लीड मिळवून देऊ शकले नव्हते. त्यामुळे रोहित पवारांना यंदा मैदान वाटतं तितकं सोपं नक्कीच नाही. शिवाय ऐन निवडणुकीच्या तोंडावर रोहित पवारांच्या गोटातून राम शिंदेंना आणि अजितदादांना जाऊन मिळणाऱ्या समर्थकांची संख्या देखील खूप मोठी आहे. यामध्ये मधुकर राळेभात हे एक मोठं नाव घेता येईल. सोबतच प्रवीण घुले, अंबादास पिसाळ, परमवीर पांडुळे, कैलास शेवाळे, अक्षय शिंदे, सचिन घायवळ, राजेंद्र गुंड ही मोठी आणि महत्वाची नावं यात घेता येतील. आता या सगळ्यांची ताकद देखील राम शिंदेच्या सोबत असेल असंच चित्र दिसतंय. रोहित पवारांसोबत असलेल्या नामदेव राऊतांचा उल्लेख नक्कीच महत्वाचा आहे. पण ही निवडणूक दोन्ही उमेदवारांसाठी नक्कीच प्रतिष्ठेची आहे. शिवाय मुख्य उमेदवाराच्या नावाचेच उमेदवार रिंगणात उतरल्याने होणारा घोळ देखील या दोघांनाही निस्तरावा लागणार आहे. यातच रोहित पवार नाव असलेल्या एका दुसऱ्या उमेदवाराचं चिन्ह ट्रम्पेट म्हणजे पिपाणी आहे. रोहित पवारांच्या तुतारी आणि या अपक्ष रोहित पवारांच्या ट्रम्पेट या चिन्हांमध्ये सामान्य लोकांचा गोंधळ होऊ शकतो. शेवटी काय, पाणी प्रश्न, MIDCचा श्रेयवाद, माधव मराठा पॅटर्न, स्थानिक मातब्बरांचा पाठिंबा, स्थानिक की उपरा अशा सगळ्या टफ मुद्द्यांनी ही फाईट टाईट करून ठेवली. यात पवार विरुद्ध माजी मंत्री आणि दोन वेळचे आमदार अशी प्रतिष्ठा पणाला लागली. काहीही म्हणा मंडळी, सामना तर तुफान रंगलाय, पण विजयाचा रंग कुणाला लागणार? तुम्हाला काय वाटतं, पवार की शिंदे? कोण कुणाला घरी बसवणार? तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या .EXP या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.